की अनेक आत्महत्या या क्षेत्रामधील लोकांच्या झालेल्या आहेत. म्हणजे हा खरंच याच्यावर मार्ग नाही आहे, कारण ही परीक्षा म्हणजे आपलं आयुष्य नाही, याच्या पलीकडे पण आपण आपले आईवडिलांचा विचार असेल, आपल्या कुटुंबाचा विचार करायला पाहिजे. नवीन विद्यार्थ्यांनी असं न करता आपला दुसरा जो प्लॅन आहे, प्लॅन बी म्हणतो आपण त्याला, तर तो स्ट्रॉंग असायला पाहिजे. आणि आपण या क्षेत्र एक आपण बघतो की खूप अनिश्चित आणि अनपेक्षित आहे, यश मिळेल की नाही याची शाश्वती नाही आहे. म्हणून या क्षेत्रामध्ये एंट्री करतानाच आपला एक्झिट प्लॅन पण पाहिजे. जर यश मिळालं तर चांगलं आहे, परंतु जर यश मिळालं नाही. नमस्कार, मी पूजा सुनील सांगळे, कासारवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील आहे. नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा परीक्षा 2022 या निकालामध्ये माझी सहाय्यक गट विकास अधिकारी म्हणून निवड झाली आहे. आणि यापूर्वी राज्यसेवा 2021मध्ये माझी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या पदावर निवड झाली होती आणि त्याचं मी सध्या प्रशिक्षण घेत आहे. त्यापूर्वी माझं राज्य कर निरीक्षक STI या पदावर निवड झालेली होती आणि मी नवी मुंबई बेलापूर येथे STI म्हणून काही महिने कार्यरत होते. माझं शालेय शिक्षण जे आहे ते माझं गाव कासारवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच प्रवरा माध्यमिक विद्यालय कासारवाडी येथेच झालं आहे आणि 5वी 6वी पण तिथेच झाले. 7वीला मी मला आळंदीला कीर्तन प्रवचनाची आवड असल्यामुळे मी तिथे एक वर्ष त्याबद्दल आणि शालेय शिक्षणसुद्धा घेतलं आणि 8वी ते 10वी आपलं चास येथे भोजापूर खोरे हायस्कूल चास येथे मी शिक्षण घेतलं. 11वी 12वीला मी सायन्स सह्याद्री महाविद्यालय संगमनेर येथून केलं आणि नंतर मी माझं 10वीला असतानाच मला UPSC करण्याचा माझा विचार होता, म्हणून मी 11वी 12वी सायन्स करून नंतर BAसाठी आर्ट्सला प्रवेश घेतला फर्ग्युसन कॉलेज इथे. सुरुवातीला मला माझा डिसिजनवर जरा डाऊट होता की आपण शालेय ह्याच्यापासून आपण एक हुशार विद्यार्थी होतो, नेहमी प्रथम क्रमांक यायचा, परंतु एक प्रायव्हेट क्षेत्रात पण चांगलं करिअर होईल अशी सर्वांना अपेक्षा होती. परंतु मी स्पर्धा परीक्षेचा निर्णय घेतल्यामुळे मी आर्ट्सला ॲडमिशन घेतलं आणि तिथे गेल्यावर मला असं कळलं की माझ्यासारख्या अनेक खूप हुशार विद्यार्थ्यांनी पण आर्ट्सला ॲडमिशन घेऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. तेव्हा मी जरासं नॉर्मल झाले आणि अभ्यास सुरू केला. कॉलेजला असतानाच मी क्लास वगैरे लावून अभ्यास सुरू केला होता, परंतु फारसा अभ्यास झाला नाही. मग मी त्यानंतर 2019ला माझं ग्रॅज्युएशन झालं आणि 20पासून मी अटेम्प्ट द्यायला सुरुवात केली. पहिल्याच प्रयत्नामध्ये मी इंटरव्ह्यूपर्यंत गेले होते, पण मला त्यामध्ये यश मिळालं नाही आणि मग 21 आणि 22च्या परीक्षेमध्ये मला हे यश मिळालं आहे. माझ्या प्रवासामध्ये मी जर बघितलं तर ह्या प्रवास करताना आपल्याला अनेक अपयश येतात किंवा मी सुरुवातीलाच आर्ट्स घेतल्यामुळं माझ्या डोक्यात तेही एक शंका होती की आपण success होऊ का नाही, सतत भीती मनामध्ये असायची. परंतु याच्यामध्ये मी सर्वसामान्य कुटुंबातील आहे आणि आमचं जॉईंट फॅमिली आहे. माझे वडील असेल, चुलते असेल, यांनी माझ्या प्रत्येक निर्णयात मला साथ दिली. म्हणजे सर्वसामान्य कुटुंब असूनही कधीच मला आर्थिक कारणासाठी किंवा कोणत्याच ह्याच्यासाठी मला संघर्ष करावा लागला नाही आणि त्यांचं जे माझ्यासाठी पाठिंबा होता, सपोर्ट, प्रोत्साहन होतं, तर तेच माझ्यासाठी एक खूप मोटिवेशन होतं. म्हणजे मला जेव्हाही कधी असं वाटायचं की बाबा आपण success होतोय की नाही किंवा होऊ शकेल की नाही, तर त्यावेळी मी त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचे आणि पुन्हा अभ्यासाला लागायचे. साधारणतः आपण ग्रामीण भागातली जर परिस्थिती बघितली तर मुलींना एक परक्याचं धन समजलं जातं किंवा शिक्षणासाठी संघर्ष करावा लागतो किंवा बाहेर मोठ्या शहरामध्ये पाठवण्यासाठी थोडंसं धडपड करावी लागते. तसं माझ्या बाबत फारसं झालं नाही. मला कुटुंबाचं प्रोत्साहन असल्यामुळं मी मोठ्या शहरात जाऊन शिक्षण घेऊ शकले. आणि नवीन मुलींना किंवा तसंच त्यांच्या पालकांना मी हे सांगू इच्छिते की मुलीला आपण असं साधारणतः अजूनही आपण ग्रामीण भागाकडे असे म्हणतात की तू अभ्यास कर, शिकली की तुला चांगला नवरा भेटेल, पण याच्यासाठी तुम्ही अभ्यास करू नका. आपलं स्वतःचं एक अस्तित्व पाहिजे. आजही आपण बघतो की अनेक मुली ज्या उच्च शिक्षित आहे तर त्या व्यवस्थित सेटल झाल्या, मोठ्या शहरात सेटल होऊन घर राहून घरी काम करण्यातच धन्यता मानतात, परंतु त्याच्यामध्ये आपलं फारसं अस्तित्व येत नाही. म्हणजे आपल्याला आपल्या हक्कांची जाणीव असली पाहिजे, आपण जागरूक असलं पाहिजे आणि स्वतः आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. हे मी ग्रामीण भागातल्या मुलींना विशेषतः सांगू इच्छिते. माझ्या प्रवासातून मी हे सांगेल की आपण आपल्या फोकसबद्दल फार क्लिअर असलं पाहिजे. म्हणजे मी हा निर्णय घेताना, आर्ट्सचा निर्णय घेताना मी असा विचार केला होता की आपल्याकडे एकच ऑप्शन असेल तर आपण 100% एफर्ट्स देऊन दुसऱ्या ऑप्शनचा विचार न करता आपलं फोकस फक्त तिकडेच असेल. परंतु मला आत्ता असं वाटतंय की नवीन विद्यार्थ्यांनी असं न करता आपला दुसरा जो प्लॅन आहे, प्लॅन बी म्हणतो आपण त्याला, तर तो स्ट्रॉंग असायला पाहिजे. आणि आपण या क्षेत्र एक आपण बघतो की खूप अनिश्चित आणि अनपेक्षित आहे, यश मिळेल की नाही याची शाश्वती नाही आहे. म्हणून या क्षेत्रामध्ये एंट्री करतानाच आपला एक्झिट प्लॅन पण पाहिजे. जर यश मिळालं तर चांगलं आहे, परंतु जर यश मिळालं नाही तर आपला एक्झिट प्लॅन पण याच्यासाठी रेडी पाहिजे, जो की आपला स्ट्रॉंग असेल. म्हणून आपलं एज्युकेशनल जे बॅकग्राऊंड आहे ते पण त्याच्यासाठी स्ट्रॉंग असायला पाहिजे. त्याच्यानंतर माझ्या अभ्यासाचं नियोजन असं होतं की सुरुवातीला मला फुल टाईम वेळ मिळत नव्हता कॉलेजमध्ये. नंतर ज्यावेळेस मी फुल टाईम अभ्यास सुरू केला तर त्यावेळी माझं दिवसभरातून साधारणतः 10 ते 12 तास, कधी कमीही व्हायचा, परंतु 10 तासाच्या पुढे फारसा काही अभ्यास केलेला नाही. त्याच्यामध्ये माझं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील, त्याच्यानंतर आपले काही स्टँडर्ड्स रेफरन्स बुक असतात त्यांचं वाचन असेल आणि क्वेश्चन पेपर टेस्टच्या क्वेश्चन पेपर जे असतील त्या सॉल्व्ह करणं असेल, असं एक प्रॉपर मी नियोजन करून अभ्यास केला होता. त्याच्यानंतर पुढच्या परीक्षांमध्ये पहिल्या प्रयत्नात माझी निवड झाली नाही, त्यावेळी मी माझ्या चुकांचा ॲनालिसिस करून त्याच्यावर काम करून मी पुढचे प्रयत्न दिले, ज्याच्यामध्ये मला यश मिळालं आणि पुढे मी अजून एक प्रयत्न करणार आहे. तर आत्ता जे या क्षेत्रात सध्या जे विद्यार्थी आहेत, जे माझे मित्रमैत्रिणी आहेत, की त्यांना मी हे सांगेल की आपण सुरुवातीला अभ्यास करताना काय चूक होते महत्त्वाची म्हणजे की आपण 4-5 वर्ष मुलं कंटिन्यू पूर्वपरीक्षेचाच अभ्यास करतात, पूर्वपरीक्षा पास झाल्याशिवाय मुख्य परीक्षेचा अभ्यास करत नाही. म्हणजे ही एक फार मोठी चूक आहे मला वाटते. म्हणजे आपण पूर्वला परीक्षेला जातानाच आपला मुख्यचा अभ्यास जर आपला आधीच रेडी असेल तर तो आपल्यासाठी एक मोठा मानसिक आधार पण असतो आणि त्याच्या जोरावर आपण पूर्व पण पास होतो आणि मुख्यला पण आपण निवांत पुढे रिव्हिजन करू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपण वेगवेगळ्या लोकांचं ऐकून आपण अनेकदा आपले जे स्टँडर्ड सोर्सेस असतात त्याच्यामध्ये बदल करतो किंवा आता सध्या क्लासेस पण खूप झाले आहे, आपण प्रत्येक वर्षी वेगळा क्लास करतो. म्हणजे मीही ह्या चुका केलेल्या आहेत म्हणून मी सांगते. तर असं वेगवेगळं आपण सतत त्याच्यात चेंज करत राहतो, म्हणून आपला जो सोर्स आहे किंवा आपले जे मेंटॉर आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण त्याचं जर प्रॉपर नियोजन करून अभ्यास केला तर यश निश्चितच मिळेल. आणि या क्षेत्रामध्ये नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना मी हे सांगेल की आपल्याकडे अनेक पर्याय उपलब्ध आहेत सध्या, की खाजगी क्षेत्रामध्ये अनेक लोक सध्या खूप चांगली प्रगती करत आहे, करिअरचे अनेक ऑप्शन्स आहेत. म्हणजे 12वीपर्यंत आपण एक चांगलं अभ्यास करून तिथून पुढेही निर्णय घेतला किंवा ग्रॅज्युएशन नंतरही निर्णय घेतला तरी चालू शकतं, परंतु आपलं जे ग्रॅज्युएशन आहे तेही स्ट्रॉंग असायला पाहिजे. कोणतंही क्षेत्र असेल ते आपलं बॅकग्राऊंड जर स्ट्रॉंग असेल तर त्याचा स्पर्धा परीक्षेत पण आपल्याला फायदा होतो. तो एक सल्ला देईल. आणि याच्यातलं जे अनिश्चितता आहे, सक्सेसचा रेशो जो आहे त्याचा पण विचार करून याच्यामध्ये मुलांनी यायला पाहिजे. म्हणजे असं motivational speech असेल किंवा काही असेल याच्यामध्ये असं वाहवत न जाता आपल्या पर्सनॅलिटीचा सारासार विचार करून आपल्याला काय काम आपण आयुष्यभर करू शकतो याचा सारासार विचार करून तो आपल्या करिअरचा ऑप्शन आपण निवडला पाहिजे. मी हे क्षेत्र निवडलं कारण की मला असं लोकांमध्ये राहून लोकांसाठी काम करण्याची इच्छा आहे. म्हणजे माझं लोकांमध्ये राहून काम करण्याची मला इच्छा आहे. म्हणजे जर लोक आपल्यामुळे जर लोकांच्या आयुष्यात काहीतरी एक पॉझिटिव्ह बदल होत असेल, आपण फार काही करू शकत नाही पण आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपण एक चांगलंच सकारात्मक काम करू शकतो की जेणेकरून आपण समाजाचं देणं लागतो, त्याच्यासाठी आपण काहीतरी सामाजिक योगदान देऊ शकतो. आणि ही सिव्हिल सर्व्हिस जी आहे ही पेड सोशल सर्व्हिस आहे. आपल्याला याचं विनामूल्य काही करायचं नाही. आपण जे काम करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला शासन वेतन देते, सोयीसुविधा देते, त्याच्यामुळे ही एक पेड सोशल सर्व्हिसची एक खूप चांगली संधी आहे. म्हणजे एक सामाजिक प्रतिष्ठा असेल, नोकरी असेल, हे एक अशा पद्धतीने एक चांगलं करिअरचं ऑप्शन आहे. सध्याच्या स्पर्धा परीक्षेच्या वातावरणाचा जर आपण विचार केला तर की याच्यामध्ये बरेच लोक सिरियस पण आहे, परंतु हौसी लोक पण जास्त झालेले आहेत. म्हणजे आपण एक एज्युकेशनल चांगलं बॅकग्राऊंड स्ट्रॉंग असणारे मुलं की ज्यांचं चांगलं BTech MTech झालेलं आहे, हे पण या चक्रव्यूहामध्ये अडकून जातात. आणि ह्याच्यातनं की ते प्रायव्हेट क्षेत्रामध्ये चांगले success होऊ शकतात, खूप पुढे जाऊ शकतात, तेही लोक ह्या चक्रव्यूहात अडकून गेलेले आहेत. आणि तसं बघितलं तर आपण इंजिनियर लोकांचं पण याच्यामध्ये यश मिळवण्यामध्ये रेशो जो आहे तो वाढत चालला आहे. तसंच आर्ट्सचेही मुलं आहे, परंतु जे मुलं आहे की जे दुसऱ्या क्षेत्रात पण चांगलं करिअर करू शकतात त्यांनी ह्या एकाच क्षेत्रात अडकून न राहता आपण दुसऱ्या संधींचा पण विचार केला पाहिजे. आणि दुसरं गोष्ट एक म्हणजे की जे विद्यार्थी, अनेक विद्यार्थी मी स्वतः बघितले की माझेच मित्रमैत्रिणी आहेत की त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी खूप आहे, म्हणजे जे खूप काही करू शकतात, परंतु काही छोट्या चुकांमुळे किंवा काही गोष्टींमुळे ते याच्यामध्ये अडकून राहतात किंवा डिप्रेशनमध्ये जातात. तर त्यांना मी हे सांगू इच्छिते की हे एक क्षेत्र म्हणजे आपलं आयुष्य नाही आहे किंवा ही परीक्षा म्हणजे आपलं आयुष्य नाही, याच्या बाहेर जाऊन पण आपण खूप काही करू शकतो. अभ्यास करत असताना आपल्याला बरंच थोड्या गोष्टी काही काळ कॉम्प्रोमाइज करावं लागतात, जसे की मोबाईल असेल, सोशल मीडिया असेल. म्हणजे मी स्वतःसुद्धा टेलिग्राम सोडून कुठल्याही सोशल मीडियावर नव्हते. म्हणजे मी आता रिझल्टनंतर याच्यावर ॲक्टिव्ह झाले, परंतु आधी माझं व्हॉट्सॲप नव्हतं, फक्त कॉलिंग वगैरे आणि बस, फक्त टेलिग्राम अभ्यासासाठी असं, किंवा यूट्यूबचा जो वापर असेल तो आपण अभ्यासासाठी करून घेऊ शकतो. आणि आता आपण बघितलं की अनेक क्लास ऑनलाईन आलेत, म्हणजे आपण मोबाईलचा वापर त्याच्यासाठी हे करू शकतो, परंतु क्लासेसमध्ये पण आपल्याला कुठलं निवड करायची ही पण एक गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणजे आपण दरवर्षी जो वेगळा क्लास लावतो, स्वतःवर डाऊट घेतो स्वतःच्या अभ्यासावर, ही पण एक दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि विद्यार्थ्यांचं जे इमोशन्स असतात की आपल्याला पास व्हायचं आहे, किंवा ग्रामीण भागातलेच मुलं जास्त करून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात आणि ह्या इमोशन्सचा फायदा घेऊन याचं थोडंसं एक बाजारीकरण पण होत आहे, तर त्याच्यापासून पण आपण सावध राहिलं पाहिजे आणि आपल्या भविष्याचा आपण त्याबाबत थोडं सिरियसनेस असायला पाहिजे. आणि 2-3 वर्ष तरी याच्यासाठी आपल्याला साधारणतः लागतात, ते 2-3 वर्ष आपण पूर्ण आपले 100% एफर्ट्स देऊन प्रयत्न केले पाहिजे, तर आपल्याला निश्चितच यश मिळेल. आणि जरी मिळालं नाही तरी पण आपण अनेक जे आपले मार्ग आहेत त्याचा पर्यायी मार्गांचा विचार करायला पाहिजे, जे की डिप्रेशनमध्ये जाण्यामध्ये किंवा दुसरं काही आपण बघतो की अनेक आत्महत्या या क्षेत्रामधील लोकांच्या झालेल्या आहेत. म्हणजे हा खरंच याच्यावर मार्ग नाही आहे, कारण ही परीक्षा म्हणजे आपलं आयुष्य नाही, याच्या पलीकडे पण आपण आपले आईवडिलांचा विचार असेल, आपल्या कुटुंबाचा विचार करायला पाहिजे. आणि या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून आपण या क्षेत्रात टिकून कसं राहू, कसं यश मिळवू किंवा याच्यातनं बाहेर कसं पडू, या सर्व गोष्टींचा विचार आपण या क्षेत्रात करायला पाहिजे. नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना तसंच माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना मी परीक्षेसाठी आणि पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देते. माझ्या या प्रवासाबद्दल आणि एक सल्ल्याबद्दल मला बोलण्याची संधी दिली वेध टॉक्सनी, तर त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. Thank you.